नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास सोमाटणे फाटा येथे घडलेल्या गुन्ह्यानुसार फिर्यादी बाळासाहेब उद्धव वायकर, वय वर्ष 37, राहणार शिरगाव, तालुका मावळ यांच्या फिर्यादीनुसार आरोपी राकेश संपत निकम, वय वर्ष 25, राहणार पवनानगर व दिनेश भाऊजी पटेल, वय वर्ष 33, राहणार सोमाटणे फाटा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे कुमार अशोक निकम यांच्यासोबत सोमाटणे फाटा येथे बसले असता कुमार निकम यांचा भाचा आरोपी राकेश निकम व त्याचा मित्र दिनेश पटेल याच्यासोबत तिथे आला व पैशाच्या देवाणघेवाणीवरून कुमार निकम यांच्याशी वाद झाल्याने त्यांच्यात झटापट झाली. फिर्यादी हे मध्ये पडले असता आरोपींनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून मारहाण केली. यात फिर्यादी यांच्या डोक्याला मार लागल्याने ते जखमी झाले. म्हणून या दोनही आरोपींविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुल्ला पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.